नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, एखाद्या मूल जन्माला आले की त्याचे आई वडील त्याच्यावर चांगले संस्कार करण्यासाठी वाटेल ते करण्यास तयार असतात आणि त्या मुलाला चांगल्या संस्कारामध्ये वाढवत असतात. ज्याप्रमाणे एखाद्या मुलाला चांगले संस्कार करणे जितके महत्त्वाचे आहे तितकेच प्रत्येक माणसामध्ये चांगले संस्कार असणे गरजेचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुरुषमध्ये कोणते गुण असावे व त्यांनी कोणते नियम पाळावे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. नंबर 1, बसल्या बसल्या कुणाशीही हातमिळवणी करू नका. जेव्हाही तुम्हाला कुणाशी हात मिळवण्याच असेल त्यावेळी उभे राहा. कुणाशी तुमची पहिली भेट असेल, तुम्हाला कुणाचा स्वागत करायचं असेल त्यावेळी ते उभे राहून करा. नंबर 2, तुमच्या पत्नीची रिस्पेक्ट करा. नंबर 3, तुमच्या मुलांचं रक्षण करा. नंबर 4, तुमच्या आईवडिलांची काळजी घ्या. ते तुम्हाला काय सांगताय ते समजून घ्या, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. नंबर 5, ज्यावेळी तुम्ही कुणाच्या तरी घरी पाहुणे म्हणून जाल किंवा तुमच्या घरी ज्यावेळी तुम्ही जेवण करत असाल त्यावेळी जेवणाची बुराई करू नका. जेवणाला वाईट म्हणू नका. खारटच आहे, आळंगणच आहे, तिखटच आहे, प्रत्येक वेळी अशा चुका काढू नका. नंबर 6, तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुम्ही जे काही काम करत असाल त्या ठिकाणी अशा एखाद्या कामाचा क्रेडिट फक्त तुम्ही एकटे घेऊ नका. जे काम तुम्ही टीमने पूर्ण केलं असेल तुमच्या टीमला सुद्धा क्रेडिट द्या. नंबर 7, जे व्यक्ती तुमच्या प्रेमाने भागीदार आहेत त्यांच्यावर भरपूर प्रेम करा, म्हणजेच तुमच्या कुटुंबावर प्रेम करा. नंबर 8, ज्या ठिकाणी तुम्हाला आमंत्रित नसेल केलं गेलं त्या ठिकाणी जाऊ नका. नंबर 9, नात्यांसाठी किंवा मैत्रीसाठी कधीही कुणाजवळही भीक मागू नका. विनाकारण कुणाचं जवळ झुकू नका. नंबर 10, तुम्ही जिथे कुठे जात असाल स्वतःला चांगलं प्रेझेंट करा, चांगले कपडे घाला. नंबर 11, तुम्ही कुठेही जात असाल तुमच्या खिशात काही पैसे असू द्या, आता किती पैसे ते कुणालाही सांगायची काही गरज नाही आहे. नंबर 12, ज्यावेळी तुम्ही कुणाशी तरी बोलत असाल त्यावेळी समोरच्याकडे बघा, त्याला प्रतिसाद द्या. त्याचं म्हणणं तुम्हाला समजतंय, तुम्ही ऐकून घेताय असंच त्याला शो करा. नंबर 13, विनाकारण अशा लोकांवर राग करू नका ज्या लोकांना तुमचा काहीच फरक पडत नाही. आणि तुमच्या जवळच्या व्यक्तीवर राग काढण्याआधी विचार करा, त्यांच्यावर विनाकारण राग काढू नका. नंबर 14, तुम्ही दुसऱ्याकडचे संताप तुमच्या पत्नीवर काढू नका. नंबर 15, तुम्ही जे कोणतं काम करत असाल ते इमानदारीने करा. नंबर 16, तुमच्या पत्नीचे वेळोवेळी कौतुक करत राहा. नंबर 17, तुमच्या पालकांची मरेपर्यंत सेवा करा. नंबर 18, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मुलांना वेळ द्या. नंबर 19, स्वावलंबी बना. नंबर 20, स्वतःची काम स्वतः करा, कुणावरच अवलंबून राहू नका. अशा प्रकारे हे काही नियम आहेत, ते प्रत्येक क्षणी पाळायलाच पाहिजे. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.